वारकरी संप्रदायामध्ये काकड आरतीला फार पूर्वीपासून महत्त्व आहे. ग्रामीण व शहरी भागातील सर्वच मंदिरांमध्ये पहाटेच्या काकड आरतीचा मधुर स्वर निनादतो. कोजागिरी पौर्णिमेपासून काकड आरतीला सुरुवात होते आणि त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकड आरतीचा अखंड गजर सुरू असतो. जारकवाडी, तालुका आंबेगाव येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भक्तिमय वातावरणात हा काकड आरती सोहळा संपन्न होत आहे. एक महिना चालणारा हा उत्सव निद्रिस्त देवादिकांना जागवण्यासाठी केला जातो अशी समजूत आहे. एकेकाळी सर्व गावकरी, परिसरातील लोक एकत्रित सामूहिकपणे काकडा आरती करत. त्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये काकडा आरतीमधील गर्दी ओसरू लागली आहे आणि काकडा आरतीमध्ये येणाऱ्या तरुणांची संख्याही कमी झाली आहे. आता केवळ गावातील ज्येष्ठ पुरुष, महिला मंदिरात एकत्र येऊन काकडा आरती करतात. गावांमध्ये काकडा आरतीमध्ये टाळ, मृदुंग, चिपड्यांच्या तालावर भजने सादर होतात. आताही अनेक गावांमध्ये ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. पहाटेच्या समयी घरातील ज्येष्ठ भाविक उठून स्नान आटोपून मंदिरात जाऊन काकड आरती करतात. पहाटे उठून शुद्ध हवा मिळावी, आरोग्य सुदृढ राहावे असाही काकड आरती मागील उद्देश असू शकतो. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
साधारणपणे कोजागिरी पौर्णिमेच्या पहाटेपासून आपण ह्या कार्यक्रमाला सुरुवात करतो आणि मळ्या तळ्यातले सर्व सगळ्या स्थळातील भाविक भक्त, महिला मंडळी ही सगळी या कार्यक्रमाच्या आनंदात सहभागी होतात आणि सगळ्यांना त्या परमार्थाचा आनंद फार वेगळ्या पद्धतीचा मिळतो. आपण साधारणपणे ठीक 4 वाजता काकड आरती सुरू करतो आहे. त्याप्रमाणे ज्या मालिका, संपूर्ण मालिका असेल त्या सगळे क्रमवारीमध्ये अभंग घेऊन आणि मग नंतर वासुदेव, लंगडा, पांगळा, बहिरा या सर्व गोष्टीची आपण समाजाला कुठंतरी जाणीव व्हावा, कुठंतरी त्याचा परमार्थाचा आनंद मिळावा म्हणून आपण हे सगळं ह्या जी जुनी परंपरा दिली वारकरी संप्रदायाने त्यानुसार आपण याची वाटचाल करतो. आणि सगळे आबालवृद्ध, सगळे मृदुंगमणी असेल, कोण गायक असेल, वादक असेल, महिला भगिनी असतील, या सर्व मंडळी एकत्र येऊन जवळजवळ माझ्या हिशोबाप्रमाणे जवळजवळ 2.5 ते 3 तास हा परमार्थाचा आनंद लुटतात. हा कार्यक्रम साधारण अंदाजे माझ्या हिशोबाने गेली 30 ते 40 वर्षे अखंड परंपरा चालू ठेवत ही सर्व भाविक मंडळींची मोलाची साथ मिळते म्हणून ही सर्व मंडळी करू शकतात.